नमस्कार, तर मी साताऱ्यामध्ये आहे, उपळी गावात, आणि आत्ताचा व्लॉग जो करणार आहे तो मी इकडं साठे फार्मला मी आलेलो आहे, इथं करणार आहे आणि नॉनस्टॉप करणार आहे. त्यामुळे जर काय बोलायला बिलायला चुकलं तर जरासं समजून घ्या. चला आपण बघूया sathe farm resort. तर अशी ही एंट्री आहे, इकडं रोड गेलेला आहे. तुम्ही मॅपवर टाकलं ना की साठे रिसॉर्ट तरी तुम्हाला गुगल मॅप वगैरे सगळी मदत होईल. तर इथं असा हा एरिया आहे, हा इथं पूर्ण एक विल्ला आहे. इथं तुम्हाला ग्रुपमध्ये राहायचं असेल तर डॉर्मेंट्री पण आहे. मी मी जे ज्या रूममध्ये राहिलो ती रूम तुम्हाला तुम्हाला दाखवतो. आणि इथनं असा रेस्टॉरंटकडं जायला एक वाट आहे, ती तुम्हाला दाखवतो. चला कसं आहे वातावरण. आणि आता इथनं पुढे गेल्यानंतर तुम्हाला जबरदस्त व्ह्यू दिसणार आहे, तो म्हणजे इथल्या नदीचा. तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुला पाहिले. कसं वेगळंच वाटते का नाही असं पायऱ्यावरनं उतरताना. हो का, हे आपल्या बारक्या बारक्या चिल्ल्या पिल्ल्यासनी खेळायसाठी इथं केलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल इथं, तर सगळं स्वच्छ आणि क्लीन आहे. म्हणजे आसपास अजिबात तुम्हाला केर कचरा वगैरे दिसणार नाही. तर हे पाणी आता धरणाची दारं तिकडं सोडल्यामुळं जरा कमी आहे, नंतर दिवाळीच्या दरम्यान हे पूर्ण इथंपर्यंत भरलेलं असते पाणी. तर हे इथं असं हॉटेल एरिया आहे. इथं तुम्हाला पॅकेजमध्येच इन्क्लूड सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण असं सगळं असते. पूर्ण एरिया आहे. आणि मी माझ्या छोट्या व्हिडिओमध्ये, रीलमध्ये बाकी सगळं जेवणाचं वगैरे सगळं टाकलेलं आहे, ते तिकडं तुम्ही जाऊन बघू शकताय. मी खाली कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा फोटो वगैरे टाकतो याचे जेवणाचे वगैरे. तुम्ही एरिया बघा, एरियाच असला आहे की म्हणजे हा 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 म्हणजे निवांत यायचं असलं आणि रिजनेबल रेटमध्ये, म्हणजे अगदी अठराशे रुपये पर पर्सन पर पर्सन असं इकडं रेट आहेत. त्यामुळं काय बजेट फ्रेंडली पण आहे. आणि व्हेज जेवणामध्ये आपल्याला मस्तपैकी दोन भाज्या, गरमागरम चपाती, स्वीट, नॉनव्हेजमध्ये सुद्धा तुम्हाला चिकन मटन, काही गोष्टींचे एक्स्ट्रा चार्जेस द्यायला लागतात, पण एकंदरीत बरं आहे. कोल्हापूरपासून एकशे पंचवीस किलोमीटरवर आहे फक्त. एरिया पण बघू शकता तुम्ही. हो का, फणसं पण लागले तिकडे, दाखवू काय, झूम करतो तुम्हाला. हो का, आहेत का नाही फणसं.
फुलं वगैरे सुद्धा आहेत. एरिया सगळा गजबजलेला आहे. इथं मोठ्या प्रमाणात मला फळं जी बघायला मिळाली ती म्हणजे आवळा, मोर आवळा. तर आनंदवन नावाचा हा विल्ला आहे. इथं पण तुम्ही फॅमिली वगैरे आला तर राहू शकताय. मला दम भरला चालून चालून, व्यायाम करायला गरजेचं आहे. हे बघा, एका दगडात कोरलेले सातशे पन्नास किलो वजनाचे एकोणीसशे पाच सालचे तुळशी वृंदावन. वा, मस्त आहे ना. तर हा विला. तर लकीली विल्ल्यात कोण नसल्यामुळं मला शूटिंग करायला मिळेल. तुम्हाला विला दाखवतो. तर असा हॉल आहे. संपूर्ण मोठं कुटुंब आलं तरी राहू शकताय. इकडं वरती पण रूम आहेत साधारणपणे अशा प्रकारच्या. आणि आता तुम्हाला मी मी कुठं राहिलोय ते दाखवतो. खरं तर मी काल आलोय. हो का, यो मी आहे काय, आम्ही काल आलो सकाळी, दुपारी जेवलो, थोडी रेस्ट घेतली, त्यानंतर जरा पाऊस आला. संध्याकाळच्या वेळेत आम्ही इथं मस्त बसलेलो बघा, भजी चहा असं संध्याकाळी आपल्याला इथं दिलेलं. आणि हा एरिया जो आहे जिथं आम्ही राहिलेलो आहे. ह्या ज्या रूम आहेत त्या थोड्या कॉस्टली जातात, पण काय राव, एन्जॉय करायचं म्हणल्यानंतर तेवढं पाहिजे की. आता मी जिथं राहिलोय ती रूम तुम्हाला दाखवतो. हो इथला एरिया. आता रूममध्ये काहीतरी अबघनीय दृश्य जर दिसलं तर माफ करा, कारण मी कुणाला कल्पना दिलेली नाही की मी नाही, तसं काही दृश्य नाही, उलट चांगलं दृश्य आहे. तर ही अशा पद्धतीनं रूम आहे. इकडं असंच ओपन ठेवलेलं आहे. नारळाच्या झाडाला कोणताही धक्का न लावता सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा हा मी शूटिंग करणारा माणूस.